या आठवड्याच्या अखेरीस आज शेअर बाजारात चांगलीच तेजी आली. आज एका दिवसात सेन्सेक्स 1330 अंकांनी वाढला तर निफ्टी 397 अंकांनी वधारला. त्यामुळे गुंतवणूकदार खुश झालेत. आज प्रामुख्यानं ऑटोमोबाईल, एनर्जी, ऑइल आणि गॅस, FMCG कंपन्या, ड्युरेबल कंपन्यांच्या शेअरमध्ये चांगलीच वाढ झाली.
गेल्या 8-10 दिवसात भारतीय शेअर बाजारानं घसरण अनुभवली होती, पण आजचा दिवस अपवाद ठरला. आज सेन्सेक्स 1330 अंकांनी वाढला आणि 80,436 वर बंद झाला, तर निफ्टीनं 397 अंकांची वाढ घेऊन 24,541चा टप्पा गाठला. आज BSE mid कॅपमध्ये 1.8 टक्क्यांची वाढ झाली, तर स्मॉल कॅप 1.70 टक्क्यांनी वाढला. आज एका दिवसात गुंतवणूकदारांनी सुमारे 7.17 लाख कोटी रुपयांची कमाई केली. टेक महिंद्राचा शेअर तब्बल 4 टक्क्यांनी वाढला, तर Tata Motors, TCS, UltraTech cement, ITC, Infosys, Adani ports, ICICI bank, IndusInd bank यांचे शेअर्स 2 ते 3 टक्क्यांनी वाढले. अमेरिकेच्या शेअर बाजारात जोरदार तेजी आल्यानं भारतीय शेअर बाजारातही आज सकारात्मक वातावरण दिसून आलं.